आज दिनांक अठरा मार्च रोजी कोरेगावतून आम्ही रायगड येथे शमशेर बहादूर सरदार खंडेराव बर्गे यांचा शौर्यदिन साजरा करण्यासाठी कोरेगावतून आम्ही खंडेराव प्रेमी साधारण पाचशे ते सातशे लोक या ठिकाणी आलेलो आहे आणि मोठ्या उत्साहात खंडेराव बर्गे यांचा शौर्य दिवस आम्ही साजरा करत आहे या शौर्य दिनानिमित्त कोरेगावातून अठरा पगड जाती व सर्व समाजातील घटकांना घेऊन आम्ही इथं रायगडावर आलेलो आहे बहादर बहाद्दर खंडेराव बर्गे यांची आज जो रायगड किल्ला आपला घेतला तिसऱ्यांदा स्वराज्यातला तर स्वराज्यातला किल्ला अठरा मार्च सतराशे त्र्याहत्तरला हा रायगड पुन्हा आपला स्वराज्यात घेतला आणि आज बर्गे कुटुंब शौर्य दिन हा त्यांचा तिसरा वर्धापन दिन म्हणायला हरकत नाही तर प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी दरवर्षी हे किल्ल्यावर येऊन हा इतिहास जागर करतात बर्गे कुटुंबाचं आणि त्यांचं पूर्ण घराण्याचा इतिहास मग ते हणगोजी बर्गे असतील खंडेराव बर्गे असतील निंबाजी वर्गे असतील ह्या सगळ्यांचा वंशजांचा इथे येऊन एक स्वराज्याप्रती एक जागर करणं हे त्यांचं कर्तव्य म्हणून तिथे येतात आणि एक स्वराज्याची मराठी अस्मिता जागृत करण्याचं ते कार्य करतात आज मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो ह्या सगळ्या बर्गे कुटुंबाचा त्या घराण्याचा त्या वंशजांचा त्यांनी हा एवढा मोठा जागर केला आज तीनशे मावळे आपले स्वराज्यात सगळे इथे रायगडच्या नगरीत आणि ह्या रायगड किल्ल्याला इथे आलेले आहेत ह्या सगळ्यांचा इतिहास त्यांचा जागर असाच प्रत्येक किल्ल्यावर आणि प्रत्येक मराठी माणसाने हा जागर करणं आवश्यक आहे आज बरगे कुटुंबाचा इतिहास सगळ्या लोकांना माहिती व्हावा यासाठी हे बरगे कुटुंब यांचे सगळे वंशजदार त्याचे पांडुरंगजी आहेत हे सगळ्यांनी इतिहासाचा हा मोठा जागर केला आहे धन्यवाद